अवैध सावकारचा मनब्दा येथील शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला, दोघे गंभीर जखमी तर तिघे किरकोळ जखमी. विजय गतमाने यांची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. तेल्हारा तालुक्यातील मनब्दा गावातील शेतकरी कुटुंबातील गतमने परिवारावर भांबेरी येथील अवैध सावकार मनोहर शेळके यांच्या सूचनेवरून गरीब शेतकरी हरिभाऊ गतमने यांच्यावर धारदार शस्त्राने पाठीवर सपासप वार करून त्यांना गंभीररित्या जखमी करण्यात आले. तर त्यांचा मुलगा संदीप गतमाने याला ट्रॅक्टर चालवून त्याला चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न आरोपीने केला होता. हरिभाऊ गतमाने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्यामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. तसेच संदीप गतमने हा सुद्धा गंभीररित्या जखमी असल्यामुळे त्याला तात्काळ खाजगी वाहनाने अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. समाज मन सुन्न करणारी घटना ही तेल्हारा तालुक्यातील मनब्दा येथील दिनांक 17 मेला दुपारी 12 वाजताच्या सुमारास घडली असून एखाद्या फिल्म स्टाईल शूटिंगचा सीन चालू असल्याचे दृश्य दिसत होते. शेतीच्या वादातून घडलेल्या या प्रकरणामुळे समाज मन सुन्न झाले होते. या प्राणघातक हल्ल्यातून याला कोण जबाबदार राहिले असते, असे अनेक प्रश्न गावकऱ्यांनी हेरले आहेत. या प्रकरणातील हरिभाऊ गतमने वय वर्ष 72 यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्याचा तसेच संदीप गतमाने यांच्यावर ट्रॅक्टर चालवून चिरडण्याचा तसेच त्यांच्या कुटुंबियावर हा जीवघेणा हल्ला पूर्वनियोजित कट तर नव्हता ना, असे अनेक प्रश्न या घडलेल्या वादातून निर्माण होत आहे. शेतीचा वाद असून अवैध सावकारी शेतीच्या वादाचा खटला हा अकोट न्यायालयात सुरू असताना बळजबरीने गतमने परिवारातील शेतीवर ताबा मिळवण्यासाठी सदर गावगुंडांना हाताशी धरून सदर हल्ला चढवला असल्याचे बोलले जात आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबीकडे जातीने लक्ष देऊन मनोहर शेळके या सावकारी करणाऱ्या व पेशाने शिक्षक असणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधात योग्य ती कारवाई करून जमीन हडपण्याचा जो प्रयत्न घडवून आणणाऱ्या व सावकारावर व गतमाने कुटुंबावर प्राणघातक हल्ला घडवून आणणाऱ्या गावगुंडावर कारवाई करण्यात यावी व कुटुंबाला न्याय द्यावा, अशी मागणी गतमाने परिवाराकडून केली आहे. याबाबत गतमाने परिवाराच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तक्रार देऊन आमची शेती आम्हाला परत देण्यात यावी व गावगुंडांपासून संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी दिनांक 20 मे रोजी सोमवारी सायंकाळी 6 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन असा आरोप विजय गतमाने यांनी तक्रारीतून केला आहे, अशी माहिती गतमाने परिवाराच्या वतीने माध्यमाला दिली.
आम्ही शेतात असं सहज काम करायसाठी गेलो. उन्हाळ्याचे कामं असतात शेतीचे तेव्हा, असं गाड्या वगैरे याच्यासाठी. आणि नंतर आम्ही गेलो, थोड्या वेळातच 9-10 वाजता ते लोक आली. त्यांना कोणी सांगितलं की काय काय माहिती, आणि सगळी तिकडून तयारीने आली आणि डायरेक्ट आमच्यावर एकदम मारहाण चालू केली. म्हणाले, हे आमची शेती आहे.
15-20 जण
असं 10-15 जण होते आणि लगेच त्यांनी त्यांचं ते धमक्या त्यांनी चालू केल्या. त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर न्यायचा, लाठी, ते काड्या वगैरे सगळं घेऊन आले तिकडून, त्यांचं जे काय असेल ते साहित्य. आम्हाला याची काहीच कल्पना नव्हती. एकदम त्यांनी असं आजोबांना घेरलं, असं धक्के बुक्के देणं चालू केले. सगळं एकदम भांडण्याचं प्रकरण त्यांनीच उभं केलं आणि मारहाण त्यांनी स्वतःच चालू केली. लगेच त्यांनी एवढं मारहाण चालू केलं, अंगावर ट्रॅक्टर न्यायचा प्रयत्न केला आणि जखमी म्हणजे पूर्णपणे असा मारून टाकाय, जीव घ्यायचाच प्रकार केला त्यांनी.
विजय हरिभाऊ गतमने, राहणार मनब्दा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. इथचा असा शेतकरी आहो आणि माझी वडिलोपार्जित शेती मनब्दा शिवारामध्ये आहे. गट नंबर 64 हा माझा गट नंबर आहे आणि या शेतीची सावकारी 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 पद्धतीने पैसे सगळे सावकारी जवळून आम्ही घेतलेले, जेवढे घेतले त्याच्या दुप्पट तिप्पट आम्ही व्याजासह पैसे दिले, तरीही सावकार आम्हाला शेती परत करत नाही. उलट आमच्यावर गुंड प्रवृत्तीचे लोक पाठवून आमच्यावर ट्रॅक्टरने आणि तलवारी चाकूने मार दिला आम्हाला. माझे बाबा इथं मेन हॉस्पिटलमध्ये भरती आहेत. आम्ही तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिलेला आहे आणि SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे आज. आणि आमचा एकच हे एकच निर्णय आहे की आमची शेती आम्हाला परत मिळावी, आम्हाला न्याय मिळावा. नंतर आमच्यावर असा प्राणघातक हल्ला होऊ नये. माझे लहान लहान दोन बाळ आहेत छोटे छोटे, या बाळाला पण मारहाण झाली होती आणि माझ्या पत्नीला पण खूप लागलेलं आहे इथं, मला पण इथं लागलेलं आहे. माझे बाबा गंभीररित्या जखमी आहेत. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं आणि सरकारनं आमच्याकडे थोडंसं न्याय न्याय द्यावा सरकारने आम्हाला.